सामाजिक कार्यकर्ते संजय कदम यांनी भटके विमुक्त समाज बांधवांना जातीचे दाखले मिळण्यासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषण आंदोलनाला यश आलंय या आंदोलनाची दखल घेत भारतीय जनता पक्षाचे नेते शेखर इनामदार आणि जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दादा कदम यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार गोपीचंद पडळकर आणि जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधला आणि एक शिष्टमंडळ प्रशासनाशी संपर्क साधत मध्यस्थी केली भटक्या विमुक्त समाजातील बांधवांना जातीच्या दाखले देण्याची पूर्तता करण्यासाठी प्रक्रिया सुरू केली भाजपा नेते शेखर इनामदार आणि जनसुराज्यचे नेते समित कदम यांच्या मध्यस्थीनंतर संजय कदम यांचं उपोषण सरबत देऊन सोडवले निवासी जिल्हाधिकारी यांनी भटके विमुक्त समाजाला गृहचौकशी आधारे दाखला देण्याचा निर्णय घेतलाय येत्या आठ दिवसात दिलेल्या फैली मंजूर करून जातीचे दाखले देण्याचे आश्वासन दिलं आहे आपला भारत देश जागतिक महासत्ता बनवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे मात्र भारत देशातील व महाराष्ट्र राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज लँडलेस होमलेस आहे राहायला घर नाही कसायला शेती नाही दाखला मिळत नसल्यामुळे शिक्षणाचा प्रश्न गंभीर बनला आहे मोलमजुरी करून आणि पडेल ते काम करून हा समाज जीवन जगत आहे आवश्यक दाखल्याने कागदपत्र मिळत नसल्यामुळे त्या समाजाचे घरात अध्यापित लाईट नाही पाणी कनेक्शन नाही स्वातंत्र्याचा सुवर्ण उत्सव वरचा सुद्धा जातीच्या मध्ये अद्याप विकासाची सूर्यकिरण पोहचली नाही समाजाचे युवा नेते समाजाचे प्रश्न सोडवण्याचे काम करत आहेत सांगली जिल्ह्यामध्ये सर्वच भटक्या विमुक्तामध्ये जातीचा दाखल्याचा विषय गंभीर आहे एकोणीसशे एकसष्ट आठ नुसार जन्म नोंदी मागितला जात आहे त्यामुळे तीन दिवस संजय कदम यांनी जातीच्या दाखले मिळण्यासंदर्भात अमरण उपोषण केले दररोज उपोषणस्थळी हजारोंच्या संख्येने भटका विमुक्त समाज येत होता उपोषणस्थळी भाजपाचे नेते शेखर इनामदार जनसुराज्य नेते समित कदम यांनी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी उपोषणस्थळी भेट दिली भटक्या विमुक्तांच्या व्यथा जाणून घेतल्या शेखर इनामदार आणि समीत कदम यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याशी फोन करून सविस्तर चर्चा केली जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्या आदेशाचे निवासी कलेक्टर ज्योती पाटील मिरजेचे प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी आंदोलकांचे आंदोलन योग्य पद्धतीने हाताळले भटक्या विमुक्तांचे नेते पत्रकार राहुल मोरे शिवाजी गोसावी शशिकांत वाघमोडे माजी नगरसेवक परशुराम मोरे इब्राहिम मदारी मिरासा गजगेश्वर बाळू कडकलक्ष्मी अनिल जाधव तसेच भटक्या विमुक्तांच्या पदाधिकाऱ्यांसमवेत चर्चा करून गृह चौकशी आधारे दाखले देण्याचा निर्णय घेण्यात आला या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी झाल्यामुळे उपोषण सोडवण्यात आले उपोषणस्थळी पाच दाखले तात्काळ देण्यात आले यावेळी दीपक माळे अशरफ वांकर, सुजित काटे अर्जुन मजले आदी उपस्थित होते आणि या आंदोलनास यश आलंय नेहमी पत्र करत होते त्याच्यासोबतच आपल्या या पोलीस स्टेशनमध्ये आपले बांधव त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं परमिशन घेण्यान त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि साहेब पण इथं आले साहेबांनी तात्काळ प्रश्न मार्गी लावला मंत्रालयात फोन केला त्याबद्दल त्यांचे पार्टीचे धन्यवाद दादांचे पण धन्यवाद की त्यांनी सगळ्यांना फोन मिळत आहे ہم تمہارے ساتھ ہیں سنگر جگت مبارک ہم تمہارے ساتھ ہیں ہاں بہت اچھا پیار دراس دیا دراس دیا تھوڑا تھوڑا ہلو پیار برا